बातमी जतमधून. जत विधानसभा मतदारसंघात अतिशय चुरशीने सरासरी 68% मतदान झाले. रात्री उशिरा काही गावातील बूथवर मतदान सुरू होते. गत विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत 4 टक्क्यांपेक्षा जास्त मतदानाची टक्केवारी वाढली आहे. जत शहर आणि पांडोझरी येथील किरकोळ वादावादीचा प्रकार वगळता शांततेत मतदान झाले. बुधवारी सकाळी 7 वाजल्यापासून चुरशीने मतदान झाले. मतमोजणी शनिवारी होणार आहे. येथे 11 उमेदवार रिंगणात असले तरी मुख्य लढत महायुतीचे आमदार गोपीचंद पडळकर, महाविकास आघाडीचे आमदार विक्रम सावंत यांच्यात होती. तालुक्यात 2,91,363 इतके मतदान झाले. एकूण 287 बूथ होते. सकाळी 7 वाजता मतदानाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर 9 वाजेपर्यंत 4.95% मतदान झाले. त्यानंतर 11 वाजेपर्यंत 16.52%, 1 वाजेपर्यंत 30.78%, 3 वाजेपर्यंत 45.93% तर 5 वाजेपर्यंत 62.8% मतदान झाले. दुपारी 3पर्यंत धीम्या गतीने असणारे मतदान 3 नंतर मात्र चांगलेच वाढले. अनेक बूथवर रात्री 7:30 8 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू होती. तालुक्यातील प्रमुख गावांची मतदानाची टक्केवारी अशी: उमदी 69.51%, उमराणी 70%, बिळूर 71%, दरीकोनूर 81.30%, मुचंडी 75%, कोणत्यो बबलाद 69%, सिद्धनाथ 81.18%, बोरगी बुद्रुक 72%, बोरगी खुर्द 71.37%, गिरगाव 70%, संख 68.26%, बालगाव 65%, हळ्ळी 61.63%, वळसंग 72%, माडग्याळ 71%, मोरबगी 75%, सिद्धनाथ 81.98%, बोरगी बुद्रुक 72%, बोरगी खुर्द 71.37%, गिरगाव 70%, संख 68.26%, हळ्ळी 61.63%, वळसंग 72%, माडग्याळ 71%, मोरबगी 75%, औंढी 64%, एकोंडी 81%, मेंढीगिरी 77%, सोन्याळ 77%, कुडनूर 72%, शिंगणापूर 71%, बाज 76%, आबाचीवाडी 82%, डफळापूर 70.93%, बनाळी 70, येळवी 68.70%, निगडी खुर्द 67%, वायफळ 68%, अंतराळ 67%, शेगाव 71%, गुगवाड 85.53%, कुंभारी 77%, कोसारी 72%, वाळेखिंडी 67.50%, सिंदूर 62%, बसरगी 71.78%, कोणबागी 82.83%, दावडवाडी 77%, वाशाण 80%, आसंगी जत 65% असा मतदानाचा आकडा पाहायला मिळतो आहे. आणि जत विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे आणि जिल्ह्याचे लक्ष लागले असले 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होईल, त्यानंतर हा कौल स्पष्ट होणार आहे. तरी संपूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्राचं लक्ष जतच्या या विधानसभा मतदारसंघातून निवडून येणाऱ्या उमेदवाराकडे लागलेलं आहे. त्यामुळे एकूणच जतमध्ये शांततेत मतदान पार पडले आणि जतचा कारभारी कोण होणार हे शनिवारनंतरच स्पष्ट होणार आहे.